नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. भारताच्या प्रतिष्ठित इंटेलिजन्स ब्युरो म्हणजेच IBमध्ये काम करण्याचे स्वप्न तुम्ही देखील पाहत असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. गृह मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या इंटेलिजन्स ब्युरोने सुरक्षा सहाय्यक आणि कार्यकारी पदांसाठी बंपर भरतीची घोषणाही केलेली आहे. या भरती प्रक्रियेअंतर्गत एकूण 4987 पदांवर पात्र उमेदवारांची नियुक्ती केली जाणार आहे. या भरतीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया ही 26 जुलै 2025 पासून सुरू झाली आहे. इच्छुक उमेदवार हे 17 ऑगस्ट 2025 पर्यंत अर्ज करू शकतात. ऑनलाईन शुल्क भरण्याची शेवटची तारीख 19 ऑगस्ट 2025 निश्चित करण्यात आलेली आहे. या पदासाठी अर्ज करायचा असेल तर उमेदवाराकडे मान्यताप्राप्त मंडळाकडून 10वी उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. याशिवाय ज्यांच्याकडे त्याशी संबंधित इतर आवश्यक पात्रता आहेत ते देखील अर्ज करू शकतात. निवडलेल्या उमेदवारांना दरमहा 21,700 ते 69,100 रुपये पगार हा मिळणार आहे. हे वेतन केंद्र सरकारच्या वेतन श्रेणीनुसार निश्चित करण्यात आले आहे, जे वेळोवेळी वाढत राहते. या भरतीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया 26 जुलै 2025 पासून सुरू झाली आहे. इच्छुक उमेदवार 17 ऑगस्ट 2025 पर्यंत अर्ज करू शकतात. या पदांसाठी अर्ज करायचा असेल तर उमेदवाराचे वय 18 ते 27 वर्षांच्या दरम्यान असावे. 17 ऑगस्ट 2025 रोजी वैध असेल. सरकारी नियमानुसार राखीव प्रवर्गातील उमेदवारांना सूट दिली जाणार आहे. SC STला 5 वर्षांची सूट मिळते आणि OBCला 3 वर्षांची सूट मिळते. उमेदवारांची निवड 3 टप्प्यांमध्ये केली जाईल. टियर 1 परीक्षेमध्ये 100 गुणांचे बहुपर्यायी प्रश्न असतील, ज्यामध्ये सामान्य जागरूकता आणि गणितीय क्षमता, तर्क, इंग्रजी आणि सामान्य अभ्यास यासारखे विषय असतील. परीक्षा 1 तासाची असेल आणि प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी 1/3 गुणाचे नकारात्मक गुण असतील. टियर 2 परीक्षेमध्ये 50 गुणांचा पेपर असेल आणि परीक्षेचा कालावधी हा 1 तासाचा असणार आहे. उमेदवारांच्या विश्लेषणात्मक आणि संवाद क्षमतेची चाचणी घेण्यासाठी त्यामध्ये प्रश्न असतील. मुलाखत टियर 3 यशस्वी उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलावले जाईल. ही मुलाखत 50 गुणांची असणार आहे. सर्वप्रथम अधिकृत वेबसाईटवर जायचं आहे. IB सुरक्षा सहाय्यक किंवा कार्यकारी भरती 2025 या लिंकवर क्लिक करायचं आहे. तुमची माहिती भरा आणि कागदपत्रे अपलोड करा. अर्ज शुल्क भरा. सबमिट केल्यानंतर फॉर्मची प्रिंट आउट काढून घ्या. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.